इथं दिसत
ए, कोण आहे काय?
काय सरपण मोडायली.
काय करू राहिली इकडं? कोणला विचारू?
काय विचारू लागते? सरपंच दिसलं मोडायला लागली.
काही डोक्यात फरक आहे का काही?
नाही तर डोक्यात नाही फरक काही.
म्हणजे सरपण आम्हाला लागत आहे ना,
हाय ना, लय मोठं आहे. नाही तर मग सरपंच
लय मोठे म्हणजे. हा सरपण आहे ना, पण आम्हाला लागत जाळायला जोळायला.
मला थोडस द्या ना मला आजच्या पुरतं.
म्हणजे
सरपंच माझा गॅस संपलाय.
तू राहायला कुठे?
ई का इथंच आहे समोर.
हा का कोणाची बायको आहे तू?
मी का शिर शिरप्याची.
हा शिरप्याची?
हो
तो काय तोडे शिरप्या?
हो काय म्हण नको मा नवऱ्याला.
ते बेवडे त्याला काय काढायची इच्छा त्याचा?
ते मा नवरा आहे, बेवडा असो कसा असो.
हा का?
मग
आणि त्या तो काय म्हणे जाय बाब्याच्या मळ्यात
हा ते पण बाबराच्या मळ्यात जाय म्हणले सरपंच तिकडं. मी बिन मी बिंदास आली मग.
त्याचं आण काढून. नाही नाही त्याचं आण काढू सगळं. हा
ओ सरपंच घेऊ द्या मला, तुम्ही शांत बसा.
म्हणजे सरपणी बरोबर नको हात लावू.
काका द्या ना,
नाही नाही हा
द्या ना सरपंच थोडस.
नाही नाही, त्याच्यामुळे मी ना गडी ठेवीत नाही.
कोणता गडी? कोणाचा गडी?
मा का काम करायला.
तुमच्या गड्याचं माझं त्याचं काय करायचं?
अगं तुम्ही गडी ना तुला झाकण तुला की
हो
मग त्याच्यामुळे मी गडी ठेवीत नाही, कारण या गाड्याचा लय त्रास राहते.
जाऊ द्या, कोणाला बी द्या, पुण्य करावं जरा.
हा मी आतापर्यंत लय पुण्य केलं, पण एकही हाताशी आलो नाही. हा बरं का? हे बाई, ए तुला सांगितलं माझ्याशी बोलत आहे तू, तू पहिली निघ बरं इडून.
अ
तू अजिबात हात लावू नको सरपणाला.
द्या ना सरपंच. अहो द्या, गॅस संपला.
काय घ्यायचं आपल्या भरून आणायचं एकात
नाही आणतील ते अजून.
त्या जाका तुला मालकाला सांगता येत नाही का?
ते मला गाव जायले ना, त्याची बायको ऍडमिट आहे तिकडे दवाखान्यात.
हा का? त्याच्या बायकोला काय झालं?
काय नो कोणता रोग झाला तर.
रोगही झालाय का?
हा काय माहित कोणता झाला.
या मग जाते काय?
काय नो का उलट ते.
ओलातला काही फायदा होईल तुला? नाही नाही ना?
नाही पण घेऊ द्या ना जरा सर सरपंच.
काय? हा सर हा काय
काका द्या ना, द्या म्हणतो काका म्हणलं. आ द्या ना,
आता काय तू आता फार हातात हात घ्यायला लागली.
द्या ना, द्या.
हा बरं मी काय म्हणते बघ, तुला मी सरपंच देतो, पण तू रोज येशील का सरपणाला?
नाही मी आजच्या दिवशी उद्या मग गॅस आणला, मी कशाला येईल सरपणाला? पण द्या ना आजच्या दिवशी.
नाही ना, मग आजच्या दिवस तू रोज येत जाय ना सरपंच.
हा मी रोज येईन. हो येईन मी रोज.
मी इकडेच राहते रानामध्ये मावाल्या.
चालेल मी रोज येईन, रोज येईन.
हा मग मग दुसऱ्या कोणाला देणार नाही सरपंच, मी तुलाच देत जाईल.
हा चालेल ना, चालेल चालेल मी रोज येईन.
हा
चाल या बा चाल मध्ये म्हणायचं आणि तिकडे सरपण काढून तिकडे घ्यायचे व्हिडिओ.
हा हा बरं मग मी काय म्हणतो, मग चाल इकडं.
हम्म कशाला इथं सरपण आहे ना.
नाही ना ते राहू दे, इकडं काढू दुसरीकडे, ते राहू दे इकडंच.
चल तुम्ही काढू लागता सरपण मला थोडं?
हा मग मी तुला शिकवतो ना कसं काढायचं.
नाही मला काढता येतं पण तुम्ही काढू लागा.
हा हा मी काढू लागेल ना तुला, काही नाही. पण हे बघ तुला मी सरपंच देतो, पण मग त्याच्या मोबाईलात मला काही दिसेल ना.
हा हा तुम्हाला काय देऊ आता? स्वयंपाक? हा मी स्वयंपाक करतो, जेवण देईल मी तुम्हाला.
म्हणजे हा जेवण काय करते जेवणाला?
जेवण
जेव्हा किती सरपंच पाय पाहिलं का?
मग काय पाहिजे तुम्हाला?
हा तुला तर माहिती आहे चांगलं.
काय पाहिजे सांगा ना काही, मला काय माहिती.
आता काय आता ते?
हो असं नाही काय हा.
काय म्हणजे काय?
एक आपली ओळख आहे म्हणून मी इकडं डायरेक्टच आली, मी विचार नाही कोणाला.
हा का?
मग असं नाही.
मग कसं आहे?
आता तुम्ही चहा प्यायले जेवायले पण असं नाही.
पण त्याच्या दोन टाइम देशील मला तुम्ही?
हो हो.
खरंच आल्यावर नाही म्हणायचं नाही ना?
नाही. घेऊ का मग?
हा
घेऊ काका द्या.
पण मग घेतला असतं ना इकडंच आपण.
काय? हा मग सरपण घेईन ना मी.
नको ना, तो अंगले गरम लागत आहे काय?
हा
उष्णता वाढली काय तो?
हा ना.
तर
तुम्हाला काय झालं?
मला लय कसं तरी होऊ राहिले.
का सरपण घ्यायचं मला?
चल मग चल ये.
हा शिरप्याच्या बायको संग काय करू राहिला काही समजा ना. हा हा बाब्या आहे ना लय बाय आहे ते आहे ना लय चाळा याला. हं? हं.
अहो सरपण थोडं द्या ना.
काय रे लाज वाटत का तुला?
काय
ते शिरप्याला जर कळलं तो हात पाय मोडून टाकेल तो.
का बर
या त्याच्या बायकोला धरतो तुला हे चाळे काय गेले नाही का रे तुझ्या बायची?
म्हणजे
का का म्हणजे म्हणजे कोणती बाई आली का तिला ये बोट लाव, आमकं कर तमकं कर, ही खोड सोडून दे ना.
यायचा नालायक ते तू इकडं पुढं होता राखण होता काय?
काय मला आवाज ऐकू येत होता, मला बाई माणसाचा आवाज ऐकू आला, रस्त्याने चाललो होतो मी.
तू काल आलता मार राहणार? नाही तो काम काय मार राहणार यायचं का? ती काय गागत होती का? नाही नाही, गागत होती का ती?
काय म्हणलं इकडे कोण बडबड बडबड करू राहिलं बा?
अरे गदड्या, तिला सरपण काढून देतो मी तिला सरपण.
काय सरपण काढून देतो माझ्या देखा तिला मागून कवळी मारितो तू.
ती मला म्हणे गॅस संपलाय. नाही रे, तिच्या कानाच कानात सांगत नीट बोल जरा, नीट बोल, नीट बोल जरा.
लाज ला हा कानात सांगतो काय काय आजार टिकादार झाला तुला लाज वाटत का दुसऱ्याच्या बायकोला असं कवळी मारितो?
आदडचा गदड झाला तू. हा लसण्या. हा हा का तू मारितो का?
काय
हा तू तू मारितो?
मी नाही कधीच कोणाच्या बायला तुझे दहा दहा बायाचे रट्टे खायला तू.
हा बस बस पाहू का तू काय यायचा नालायक जावा तू का?
हा पाहू का म्हणजे तू मला शिकितो का?
चालले काय सांगितलं?
अरे तू आली का याच्या आईड?
हा
हा लई ना खोडीचा आहे बायला.
हा
तिकडे आपल्या मळ्यात लागल तर सरपण ना, फक्त थोडं लांब होत.
तो
इकडे काल आली ना शिरप्या माझ्याकडे ना कामाला
पण त्याने इकडे पाठवलं मला जाई म्हणे.
जाय आपल्या मळ्यात लागल तर सरपण.
शेरप्याच बांधला तिला बाबाच्या म्हणत ए जेवण जाय सरपणी, घाबरू नको तोड.
हा काय अरे नाही नाही मी आज
तुझी बायको आजारी नाही जाय वय नाही का ग बायको आजारी नाही ती?
हा
याच बायला लटकतो नाही रे.
का- ए लटकलं तुला मी
हा
हा आता
काय कसं?
त्या बा
हे म्हणे सरपंच दे त्याच्या बदल, सरपंच त्याच्या बदल्यात काहीतरी दे.
थांब थांब आता आहे ना तू येऊ दे आता शिरप्याला संध्याकाळी
तुम्हाला मी लपून ठेवीन.
मग तू मग तू काय म्हणे या घरी म्हणे चहा पाण्याला?
त्याला आता.
हा चहा पाणी म्हणलं हे म्हणे होईल ना दोन टाइम.
अन?
अरे पण तू असा कसा मागून लटकला?
अरे तिला कानात सांगत होतो मी.
काय कानात तीड काय काय
काय काय कानातच सांगत तुला?
काहीच नाही सांगितलं,
भोंगे चालू होते काय?
हा
काहीच नाही सांगितलं.
काय बोलतो एवढा कोटार ए
म्हणजे तुला सरपंच सरपंच दिल्याचा गुन्हा झाला का?
ए
घेतो सरपंच मग मी चालेल यांच्यावर सरपंच.
हा?
हा काय
मग परत बाहेर आणत पाहिजे जायचं नाही, तुला एकच सांगतो. हा,
आम्ही नाही येत.
ए येणारच नाही ती.
चांगलं छाटून काढील डायरेक्ट. हा,
हो जास्त नाही बोलायचं
ते तिला माहिती आहे.
जास्त नाही बरं, आप
समजलं ना?
हा काय
आपल्याला चालणार नाही.
माझ्या नवरा चालवून मी चाली
हा, तो नवरा सांग, तो नवऱ्याच्या बावऱ्याला सांग. हा, मग
नाही तर काय झक मारणं देत नाही.
काय रे?
बोलायचं काम नाही एवढं.
ए वरून दादागिरी करतो का?
काय जग मारला ते मग चोरून येते का सरपंच मावलं?
चोरून नाही तिथे देखत नाही आली.
हा, काल नाही ती मग
जास्त बोल जास्त बोल नका,
जास्त बोलायचं म्हणजे उद्या करू का चालले?
हा
जास्त जास्त बोल नका.
अय उद्या करू का नाही? नाही का चालले
ए
धर सरपंच घालत्या.
नाही. हा राहू दे, चाल. ए निघ रे निघ निघ रे डापण्या निघ.
काय निघ माहिती आहे तू बाय ज्याची छेडकाडीत राहतो सगळ्या तुला आहे ना, तुला शिरप्याला सांगून संध्याकाळी तुझे आहे ना न- नळ्या अशा जोडायला लावीन पाय तू.
ए डापण्या निघ निघ तू रे. ए निघ. होय. शिरप्या काय बा उकाळणार तुझे? हा पहा तू शिरप्या काय पण जाय निघ निघ म्हटलं तुला.
हा निघ काय? तू दादागिरी करतो काय?
दादागिरी करतो काय?
म्हणजे असं त्या बाईला धरून
रानात पाऊल नाही ठेवायचं आपल्या.
काय रानात पाऊल नाही ठेवायचा.
चाल निघ चाल निघ.
लाज वाटायला पाहिजे. असा मागून कवळी मारतो.
अरे अरे तुमच्या सारख्याने आला की येऊन येऊ मा आमराईला एक बार याय ना.
हा
हो काका चला सरपंच सांगा कुठे येतं.
हा हा चाल निघ.
हा चल.
या आईचा डाकंडुल्या ते.
यायचं नाही अशा लोकांचं.
हा.